सर्व प्रकल्पग्रस्तांना मी पुन्हा सांगू इच्छितो की आपले जेवढे प्रकल्पग्रस्त या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत, त्याच्यामध्ये खूप म्हातारे लोक आहेत आणि या सगळ्या लोकांची दिवसेंदिवस तब्येत खालावत चाललेली आहे आणि अत्यंत वाईट परिस्थिती आता जर येऊ नये आणि या दरम्यान जर काही प्रकल्पग्रस्तांवर काही आघात झाला, काही त्यांना झालं, त्यांच्या जीवितास काही धोका झाला, तर याचं सर्वस्वी जबाबदार हे शासन असणार आहे आणि याचे परिणामसुद्धा शासनालाच भोगावे लागणार आहे. एवढंच नव्हे, याचे संपूर्ण परिणाम स्थानिक सगळ्या जनप्रतिनिधींना आम्ही भोगण्यास भाग पाडू, कारण का त्यांचं जे दुर्लक्ष आमच्या प्रकल्पग्रस्तांवर होत आहे हे अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. कारण आमच्याच प्रकल्पग्रस्तांनी मोठ्या संख्येनं मतदान करून त्यांना आम्ही ते विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये पाठवलं, परंतु त्यांना आता आमची किती पर्वा ते करत आहे हे आम्हाला दिसत आहे. याचे परिणाम निश्चित तुम्हाला भोगावे लागतील. हे यूट्यूबच्या माध्यमातून मी सगळ्या या जनप्रतिनिधींना, शासन प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो की याचे आणखीन गंभीर परिणाम या आंदोलनाचे होऊ शकतात, म्हणून वेळीच प्रशासन आणि शासनानं दखल घ्यावी व प्रकल्पग्रस्तांच्या या मागण्या पूर्ण कराव्या.